नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
दर्शकांनी तुमचे बरेच व्हिडिओ आतापर्यंत बघितलेले आहेत आणि त्यांची उत्सुकता अजूनही ताणवली गेली आहे, ती आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे. वेगवेगळे आयाम जे अध्यात्माचे आहेत तर हे सर्वांना समजावेत, अध्यात्म सोपं व्हावं, ते काही अवघड आहे अशी त्यांच्या डोक्यात काही कल्पना असू नये, या दृष्टीने आपण हा सगळा भाग घेतो आहोत. आणि गुरुविषयी स्वच्छ नितळ कल्पना असाव्यात. गुरुविषयीच्या काही काल्पनिक गोष्टी लोकं ठेवून अनेक वेळा बाऊ करतात, तर हे सगळे भाव त्यांच्या मनातून गेले पाहिजे, हा एक आपला उद्दिष्ट आहे. आणि सोहम साधना काय आहे याची स्पष्ट कल्पना लोकांना जर आली तर तिकडे लोक अधिकाधिक वळू शकतील. त्यांच्या ज्या कल्पना आहेत त्या क्लिअर असणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त जेवढं ते मला समजेल, जेवढं सोपं होऊन त्यांना वाटेल तितके ते त्या साधनेकडे आपोआप वळतील, यात काही साधना शंका नाही. आणि सोहमला कुठल्याही रंग नाही आहे, कुठलाही त्याला वेगवेगळे जे छटा आहेत त्या सगळ्या प्रत्येक संप्रदायामध्ये त्या आहेत. कुठल्याही संप्रदायाने सोहमला सोडलेलं नाही आहे. मूळ जे आहे ते सोहमच आहे. आणि सोहम हे प्रत्यक्ष शंकराकडून आलेली उपासना असल्यामुळं ती योग्य जर समजली तर लोक त्याच्याकडे नक्की आकृष्ट होतील, अजून त्यातली समज त्यांना येईल. या भावनेने आज आपण बोलता आहात, मला फार आनंद आहे. आपलं मी स्वागत करतो. तर पहिली गोष्ट, मागे आपण या बऱ्याच विषयांवर याच्यावर चर्चा केलेली आहे. तर आता स्वामी विद्यानंद हे आपले वडील, विद्यानंदांच्या विषयी प्रचंड कुतूहल लोकांमध्ये आहे. विशेषतः विदर्भ आहे, खानदेश आहे, या भागामध्ये त्यांचं प्रचंड काम झालेलं आहे. मी स्वतः अनेक वर्ष ते बघतो आहे. अनेक मंडळी त्यांच्यापासून दीक्षा घेतलेली माझ्या माहितीत आहेत आणि या विषयावर त्यांचं वाङ्मय पण मी पुष्कळ वाचलेलं आहे. तेव्हा एक मुलगा म्हणून त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहिलं, एक गुरु म्हणून त्यांच्याकडे लोकांनी कसं बघितलं, याविषयी जर आपण जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केलात तर ते लोकांच्या फार उपयोगाचं होईल. तर मी तुम्हाला विनंती करतो की आपण हा विषय सुरू करावा.
नमस्कार. आता दोन्ही प्रश्न जे तुम्ही आत्ता विचारले त्या दोन्हीही प्रश्न खूप सखोल आहेत आणि एका व्हिडिओमधनं असं याची उत्तरं काय लेवलला देता येतील मला, कारण दोन्हीही विषय गुरुच्या संदर्भातलेच आहेत आणि साधनेच्या संदर्भातले आहेत. म्हणून प्रथम आपण जो प्रश्न विचारला आहे साधनेचा भाग आपण नंतर बघू, परंतु स्वामी विद्यानंद जे माझे वडील आहेत, पण एक स्पष्ट करतो की ते माझे वडील कमी आणि गुरु जास्त आहेत.
हां,
कारण स्वामी स्वरूपानंदांकडनं मी जेव्हा अनुग्रह घेतला त्यानंतर आमचे वडील स्वामी विद्यानंद हे त्यावेळेला डाके पांडे होते, दामोदर केशव पांडे, आणि त्यांचा संपूर्ण साधक म्हणून जो प्रवास झालेला आहे तो एक वेगळा असा अनुभव माझ्या जीवनामध्ये कायम बॅक ऑफ the mind म्हणा, हा कायम असा भिजत राहिलेली घटना आहे ती, की त्याच्यामुळे साधनेचा ओलावा माझ्या जीवनात सतत स्त्रवतच राहिलेला आहे असं मी म्हणेन. आता <clears throat> जाणतेनी गुरु भजिजे असं म्हटलं जातं आणि स्वामी विद्यानंद हे गुरुस्थानी मला वडील या भूमिकेतनंही लाभले आणि व्यावहारिक भूमिकेतनं वडील ते माझे होतेच, परंतु त्यांच्या सांसारिक जीवनाचा कुठल्या तरी अशा छोट्या छोट्या घटना आणि त्याचं विस्तृतीकरण किंवा त्याच्यातल्या चमत्काराच्या घटना आपण थोड्या बाजूला ठेवू.
हो, बरोबर.
मला असं वाटतं की आपण सर्वजण त्यांच्याकडे जे बघणं गरजेचं आहे की पशुका होत पन्हैया नरका कछु नाही होत, नर करणी करे तो नरका नारायण होत. तर स्वामी विद्यानंदांच्या जीवनाकडे पाहून नरका नारायण कसं व्हायचं ही भूमिका फार महत्त्वाची आहे. आणि मी लहानपणापासून त्यांच्याबरोबर होतो, परंतु आता मी त्यांच्या जीवनाचा जेवढा अभ्यास करत करत पुढे जातोय तेव्हा माझ्या हे लक्षात येतं की त्यांनी साधनेचं विश्व स्वतःच्या मनबुद्धीच्या जाणीवेतनं कसं वृद्धिंगत केलं. आणि हे जीवन का महत्त्वाचं आहे त्याचं कारण असं आहे की आपण सर्वजण जे असतो ते एक पारमार्थिक असतो म्हणा किंवा बद्ध, मुमुक्षु, अर्थार्थी या जाणीवेतले आपण भक्त असतो. आपल्याला मुख्यत्वे करून ईश्वर पाहिजेच किंवा ईश्वर मला मिळवायचाच आहे, माझ्यातच ईश्वर आहे, तो मला मिळालाच पाहिजे वगैरे अशा काही ध्येयासक्त जाणीवेतून आपण काही परमार्थ म्हणा किंवा अध्यात्म म्हणा असं एक 99% लोक करत नसतात.
बरोबर.
कारण हे सगळं साहजिक आहे, नाहीतर भगवंतांनी स्वतः भक्तांचे असे प्रकारे सांगितले नसते, है ना. तर सुरुवात ही नेहमी बद्ध अर्थार्थी या जाणीवेतनंच होत असते, हे महत्त्वाचं आहे. या भूमिकेतनं त्यांचं जीवन आपल्याला बघणं गरजेचं आहे, तरच आपण आपल्या जीवनाला त्यांच्या जीवनाशी निगडीत करू शकणार आहोत. प्राथमिकपणे आपण हे समजणं गरजेचं आहे की आपण गृहस्थाश्रमी आहोत.
परंतु गृहस्थाश्रमी लोक जी असतो आपण, ही पारमार्थिक होणं हा महत्त्वाचा विषय असतो. बहुतेक जण आपण आधार म्हणून देवाकडे पाहत असतो. विविध संतांची पूजा, विशेषतः अक्कलकोट महाराज आहेत, त्यानंतर साईबाबा आहेत, गजानन महाराज आहेत, या सर्व लोकांच्या एक प्रकारे आपण जवळिकेतनं आपल्या जीवनाला एक प्रकारे बांधण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ही जी लोकं आहेत यांना पारमार्थिक जीवनामध्ये गृहस्थाश्रमाने कसा परमार्थ करावा हे यांनी कधी सांगितलेलं नाही आहे. हा त्यांच्या कार्याचा भाग आहे. म्हणून गजानन महाराज म्हणा किंवा अक्कलकोटचे महाराज म्हणा किंवा श्रीपाद श्रीवल्लभांना मी थोडं वेगळं करतो, कारण त्यांचं जे चरित्रामृत आहे त्याच्यामध्ये हा संपूर्ण गृहस्थाश्रमाने कसं जावं या विषयाचा विषय आहे, तत्त्वज्ञानाला धरून आहे तो. परंतु बाकीच्या याच्यामध्ये साईबाबांच्या किंवा इवन शंकर महाराजांच्या याच्यामध्ये सुद्धा आपण पाहतो तर त्याच्यामध्ये ते मार्ग मिळत नाहीत. परंतु तेच आपण एकनाथ महाराजांचं जीवन अभ्यासलं, तेच आपण तुकाराम महाराजांचं अभ्यासलं, नामदेव महाराजांचं अभ्यासलं, हे गृहस्थाश्रमी होते.
बरोबर.
त्यामुळे आधुनिक काळामधले गृहस्थाश्रमी लोक आणि ते संत कोटीला कसे पोचले आहेत याचा अभ्यास हा स्वामी विद्यानंदांच्या जीवनातनं आपण नक्की करू शकतो.
अच्छा, बरोबर.
कारण त्यांचं लग्न झालं, त्यांना मुलं बाळं झाली आणि ते तसे आपण मिडल क्लाससुद्धा म्हणता येत नाही, लोअर मिडल क्लास म्हणजे अशा कॅटेगरीतनं आपल्या जीवनामध्ये परमार्थ आणण्याचा प्रयत्न करणारे ही साधक मंडळी होती. परंतु यांची बौद्धिक जाणीव इतकी प्रगल्भ करत गेले ते की त्या जीवनामध्ये सुद्धा अडीअडचणी आल्या. म्हणजे याचा अर्थ त्यांना काही दुःख झाली नाहीत का, त्यांना काही त्रास झाले नाहीत का? जसे आपल्याला झाले तसेच झाले. त्यांना काही पैशाच्या गरजा नव्हत्या का? जेवढ्या होत्या त्या ईश्वराच्या इच्छेने त्यांच्या पूर्ण होत गेल्या. पण ते पैशाच्या मागे होते का? हा विषय गृहस्थाश्रमाच्या दृष्टीने महत्त्वाचा होतो. म्हणजे आहे ती परिस्थिती आनंदात कशी जगायची हे बाळकडू घेऊनच जन्माला आलेली ही माणसं होती. आणि विशेषतः त्या काळामधल्या बहुतेक मिडल क्लासची जी लोकं होती ही अशा प्रकारची होती.
असं एक जरा माझं पाहणं आहे, हा दृष्टिकोनात फरक असेल.
बरोबर.
पण बाकीची जी मंडळी आहेत त्यांचा ते आनंदात राहत नव्हते का? आमच्या वाड्यामध्ये सुद्धा खूप सगळे तशाच प्रकारचे होते, ते आनंदात जीवन जगत होती. मुलंही अशी काही एकमेकात मिसळून खेळत होती. त्यांना काही मी श्रीमंत आहे, मी गरीब आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे स्कूटर आहे, आमच्याकडे पैसे आहेत, असं काही नव्हतं. हा काळाचा बदल नंतरच्या ह्याच्यात झाला, त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही आहे आत्ता. परंतु त्यांच्या जीवनाकडे मी जेव्हा हे पाहतो तेव्हा त्यांनी जे संस्कार त्यांच्या जीवनात घडवले त्याला त्यांना एक प्रकारे बौद्धिक जाणीवेचं फार मोठा आधार त्यांनी घेतला. म्हणून साधकांनी वाचन करणं खूप गरजेचं आहे असं एक मी त्यांच्याकडनं शिकलो. आणि त्यांचं ते वाचन जे होतं ते वाचन संत चरित्रांचं होतं, संत वाङ्मयांचं होतं. म्हणजे आपण त्या जर तो विचार केला आणि तसंच त्या काळामधल्या असणाऱ्या समाजजीवनाचंही होतं. म्हणजे समाजजीवन त्यावेळेला काय मग गांधींचे सत्याग्रह असतील म्हणा किंवा काही क्रांतिकारकांचे विषय असतील म्हणा, या सगळ्याचा त्यांना अपडेट अभ्यास होता. आजकालच्या लोकांनी हे खूप घेण्यासारखं आहे, कारण ही बौद्धिक जाणीव आहे. लोकांचा विषय असता की मला याच्याशी काही घेणं नाही, पण तसं काही नाही आहे. अध्यात्माचा आणि सामाजिक जीवनाचा संबंध हा अन्योन्य आहेच आहे. त्यामुळे हे एक त्यांच्याकडनं पाहण्यासारखं होतं आणि त्याच्यातनं मग ते संत चरित्रांचा त्यांनी अभ्यास केला. जो सहसा एक या वयोगटातली जी लोकं असतात, 30-35 वर्षाची लोकं, हे तो अभ्यासच करत नाही, ते एकदम थेट तत्त्वज्ञानाला जाऊन भेटतात.
बरोबर.
तर तसं करून नाही चालणार आहे आपल्याला. संत कसे जगले हे पाहणं गरजेचं आहे आणि मला ते त्यांच्या जीवनातनं कळलं. म्हणजे तो एक मोठा एक प्रकारे माझा अनुभव होता.
बरोबर.
आणि त्यानंतर मग ते संतांच्या तत्त्वज्ञानाच्या मार्गाकडे गेले आणि याच्यातनं त्यांच्या असं लक्षात आलं की जेव्हा त्यांनी दासबोधाचा अभ्यास केला, त्यांनी तुमच्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला, त्याचबरोबर त्यांचं इंग्रजी पण चांगलं होतं बरं का. त्यामुळे रमण महर्षींसारख्या संतांचा अभ्यास केला, तुकारामांचा अभ्यास केला.
बरोबर.
थोडक्यात हे जे संत पंचक आहे आपलं, त्या सर्वांच्या याचा अभ्यास केला. त्याच्यातनं त्यांच्या मनात असं आलं की आपण गुरु आपल्याला असणं गरजेचं आहे साधनेच्या दृष्टीने.
तर या गुरुच्या भूमिकेमधनं ते जेव्हा जायला लागले तेव्हा आर्थिक परिस्थिती अत्यंत दुबळी होती. आम्ही लहानच होतो त्यावेळेला आणि आमच्याही शाळा कॉलेजेस सगळं चालू होतं. त्यांचे आईवडील घरामध्ये होते, म्हणजे आमचे आजोबा आजी होते, त्यांच्या जबाबदाऱ्या होत्या आणि दोन खोल्याच होत्या. आणि त्यावेळेला हे म्हणजे परिस्थिती सदाशिव पेठेतलं राजगुरुवाडा 963 राजगुरुवाडा अजूनही माझ्या लक्षात आहे तो, म्हणून खोली नंबर 963 <laughs> असा तो विषय आहे. त्या याच्यातनं ते राहत होते आणि त्यावेळेला पानशेतचा पूरही येऊन गेलेला होता. त्यामुळे तळमजला, आम्ही ते राहायचो तिसऱ्या मजल्यावर, तर खालनं ते काम करून आले की बादल्या घेऊन खाली पाणी भरायला जायचं किंवा सकाळी उठून बादल्या घेऊन खाली पाणी भरायला जायचं.
हां हां
म्हणजे एवढ्या कष्टाला त्यांनी कधीही मागे पाहिलं नाही की बाबा मला आता नाही, मला जमत, मग कोणीतरी नोकरच लावा वगैरे, कारण तशी परिस्थिती नव्हती, कारण सगळेच आजूबाजूचे पाणी भरत होते, असंही होतं त्याच्यामध्ये.
हां
आता आपल्याला टॅब उघडलं की पाणी मिळतं, म्हणजे या सोयी आहेत, या चुकीच्या आहेत असं नाही, पण तो काळ, आत्ता जे दुःखाच्या जाणीवा वेगळ्या असतील, पण त्यावेळेला एक प्रकारच्या त्रासाच्या दुःखाच्या जाणीवा वेगळ्या असतील, पण त्याच्यामध्ये समत्वानी कसं राहायचं, म्हणजे एवढं पाणी भरायचं आणि तरीही आपल्या कुटुंबातल्या लोकांशी, आपल्या आईवडिलांशी प्रेमाने बोलायचं, तुम्ही करू नका म्हणायचं, तुमच्या त्यांच्याकडे बघायचं, घरातल्या मुलांशी पण प्रेमाने वागायचं, हे थोडं अवघड आहे, लक्षात ठेवा.
बरोबर. हो हो
आपण थोडक्या थोडक्या गोष्टी चिडचिड करत असतो, पण हा अनुभव नाही का?
बरोबर.
हा साधनेतनं आलेला अनुभव आहे, बौद्धिक जाणीवेतनं आलेला अनुभव आहे आणि ही प्राथमिक गरज आहे, लक्षात घ्या. म्हणून साधक होणं ही प्राथमिक, एकदम तुम्ही बसलात आणि ध्यानाला लागलात असं करायला जाल तर तुम्हाला कधीच काही भेटणार नाही आहे. You have to face the life first. आणि ते चालत असताना, म्हणून तर देवाने हे जीवन दिलं आहे ना, की तुम्ही 35-40व्या वर्षी काय केलं पाहिजे, कुठला अभ्यास करायला पाहिजे. श्रेयो ही ज्ञान अभ्यासात, मग ज्ञानात ध्यानम विशेषते, ध्यानात कर्मफल त्यागा त्यागा शांती निरंतरम, ही अनुभूती त्यांनी त्यांच्या जीवनात घेतली थोडक्यामध्ये, असं मला म्हणायचं आहे.
हां.
म्हणून जबाबदाऱ्या सांभाळल्याच, गुरुचा शोध घेतला. गुरुचा शोध घेताना सुद्धा त्यांची प्रगल्भता एवढी होती की ते कोणालाही गुरु मानायला तयार नव्हते. म्हणजे जो दिसेल त्याला लागले नमस्कार, अशी पण त्यांची वृत्ती नव्हती. He was very, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सॉर्टेड होते. आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर is very sorted. आणि त्यांची दृष्टी तशी होती. त्यांना काही शाक्तपंथी लोकंसुद्धा भेटले होते, त्यांची नावं मी काही घेत नाही आता, परंतु पुण्यातलीच लोकं होती. तर त्यांना त्यांनी सुनावलं की शाक्तपंथी गधडा असतो असं तुकारामाचं वचन त्यांनी दाखवून त्यांना सांगितलं. तुकारामाचं वचन आहे, मला काही पाठ नाही ते, परंतु या सगळ्या ह्याच्यातनं अजूनही दुसरे एक दोन संन्यासी लोक त्यांच्या जीवनामध्ये आले की त्यांच्याही ते वेदांताच्या तत्त्वज्ञान इंग्रजीतनं बोलणारे होते, त्यांच्याही कामामध्ये त्यांनी डिवोटेडली काम केले, सगळं केलं. बघा, सगळं करावं लागतं माणसाला. आणि हे करत करत मग जेव्हा ते गुरुबद्दलचा अनुताप, मला गुरु का भेटत नाही आहे, किंवा मला गुरु भेटणं म्हणजे मला ज्या मार्गावर चालायचं आहे, मला माझ्या आत्मदर्शनापर्यंत जायचं आहे, ही जाण त्यांना गुरु भेटायच्या अगोदर होती. मला हे सांगायचं आहे तुम्हाला, आलं का लक्षात? <laughs> म्हणून जिथे असाल तिथे तिथून तुम्ही अध्यात्माला सुरुवात करा. हे मी आमच्या वडिलांकडनं शिकलो.
बरं.
आणि ह्याच्यातनं मग ते पुढे त्यांचे स्वामी स्वरूपानंदांचा त्यांचा संबंध आला. आणि स्वामी स्वरूपानंदांचा संबंध आल्यानंतर मात्र त्यांच्या जीवनाला एकदम वेगळी गती आणि दिशा प्राप्त झाली. आणि त्यानंतरचाही बराच काळ गेला की 74 साली स्वामींनी देह ठेवला, पण त्याच्या पुढेही त्यांची साधना, कारण आम्ही लहान होतो ना, लहान होतो म्हणजे माझं इंजिनिअरिंग चालू होतं, नंतर आमचे लग्न व्हायची होती, म्हणून स्वामी असताना त्यांना स्वामी विद्यानंद ही सगळं त्यांना जाणीव असूनसुद्धा स्वामींनी त्यांना अनुग्रहासाठी परवानगी दिलेली नव्हती, हे सत्य आहे.
हां. बरं बरं
आणि त्यानंतर मग त्यांना स्वप्नातनं येऊन स्वामींनी सांगितलं की तू असं असं अमलानंद म्हणून आहेत पेंटचे, आपल्याला माहिती असतील, तर त्या अमलानंदांकडे जा. आणि त्याच वेळेला अमलानंदांना पण सांगितलं की असं असं पांडे येतील, डाके पांडे येतील, त्यांना तू हे नाव द्यायचं आहेस.
बरं.
आणि त्यांनी ते नाव चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं अमलानंदांनी. आणि अचानकपणे वडील आमचे पेणला गेले आणि अमलानंदांनी विचारलं की तुला कुठलं नाव आलं आहे, तर आमच्या वडिलांना जे नाव आलं तेच अमलानंदांना आलं, ते स्वामी विद्यानंद तेव्हापासून झाले. असा हा त्यांचा एक थोडा गुरुच्या अनुभूतीतल्या जाणीवेतला एक भाग आहे. आणि अनुभव म्हणाल तर हा केवढा वेगळा विलक्षण अनुभव आहे की आपल्या जीवनाचं ट्रान्सफॉर्मेशन. म्हणून मी सुरुवातीला जे म्हटलं की बीजातलं ट्रान्सफॉर्मेशन, पशुका होतं पनैया ही नरकरणी करे, तर ही जी करणी करणं गरजेचं आहे ना, ती गृहस्थाश्रमात त्यांनी केली, म्हणून हे अनुकरणीय संत आहेत असं माझं मत आहे.
बरोबर.
आणि याच्यातनं खूप काही घेण्यासारखं आहे. हा वेगळा विषय आहे संपूर्ण.
पण गुरूंचे त्यांचे अनुभव काही तुमच्या माहितीत आहेत का, की सहवास काही घडला, त्यात काही विशेष अनुभव आले, असं काही?
हां, आता स्वामी विद्यानंद आणि स्वामी स्वरूपानंद यांच्या सहवासातलं म्हणताय ना तुम्ही?
हां हां हां.
हां, तर या दोघांच्या सहवासामधल्या प्रमुख गोष्टी थोड्या अशा आहेत की स्वामी विद्यानंद जे होते हे जरा रॅशनल विचारसरणीचे होते आणि त्याच्यामुळे ते प्रश्न नेहमी विचारायचे आणि हे साहजिक आहे. म्हणजे अर्जुनाला जसं रॅशनल म्हणतो आपण की त्यांनी कृष्णाला प्रश्न विचारले, पण स्वामी हे असे किमयागार होते, म्हणजे स्वामी स्वरूपानंद हे, की ते आले की त्यांना एखादं पुस्तक काढायला द्यायचे, काढ म्हणायचे आणि ते पान उघडायचे, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळायची. म्हणजे हा जो गुरु शिष्य संवाद आहे ना, हा खूप अनन्यसाधारण आहे.